संपूर्ण शहरी वसाहत असलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे पुणे लोकसभा मतदारसंघ. गेले काही दिवसापासून महाविकास आघाडी आणि महायुतीकडून पुण्याच्या उमेदवारी बाबतीत विविध नावांची चर्चा होताना दिसत आहे. अशातच महायुतीकडून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुण्यातून लोकसभेची निवडणूक लढणार असल्याच्या चर्चा देखील या दरम्यान सुरू होत्या, परंतु या चर्चा नंतर हवेत विरघळल्या. अशातच काँग्रेसमधून इच्छुक असलेले कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी देखील विरोधात कोणताही उमेदवार असो आपण ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढण्यासाठी तयार असल्याचे सांगितले. अशावेळी देवेंद्र फडणवीस हे जरी पुणे लोकसभा मतदारसंघाच्या मैदानात असले तरी पुणेकरांच्या साथीने मी ही निवडणूक जिंकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. एकंदरीत धंगेकरांचा हा विश्वास खरा ठरेल का हे येत्या निवडणुकीनंतरच आपल्याला समजेल, परंतु हा सर्व विश्वास पाहता पुणे लोकसभा मतदारसंघाची काँग्रेसची उमेदवारी ही धंगेकरांना मिळणार असल्याचे जवळपास निश्चित आहे. तर त्यांच्या विरोधात भाजपमधून माजी महापौर मुरलीधर अण्णा मोहोळ, माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक, सुनील देवधर आणि संजय काकडे आदी लोकांची नावं ही चर्चेत होती, परंतु सुरुवातीपासूनच ज्यांचं नाव सर्वाधिक आघाडीवर होतं असे पुणे महानगरपालिकेचे माजी महापौर मुरलीधर अण्णा मोहोळ यांना यंदा भाजपची उमेदवारी मिळणार असल्याचे जवळपास निश्चित आहे. अशातच यंदाच्या पुणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत धंगेकर विरुद्ध मोहोळ अशी जोरदार लढत आपणाला पाहायला मिळणार आहे. याच अनुषंगाने या मतदारसंघाचा राजकीय आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुणे की ताकद गिरीश बापट, अगदी या उक्तीप्रमाणे कसबा आणि गत लोकसभा निवडणुकीत पुणे मतदारसंघावरती आपलं वर्चस्व सिद्ध केलेले गिरीश बापट यांचं मधल्या काळात निधन झालं आणि त्यानंतरच पुणे लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक होण्याची शक्यता दिसून येऊ लागली, परंतु ही पोटनिवडणूक अजूनपर्यंत झालेली नाहीये. अशातच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीतच पुण्याचा पुढचा खासदार कोण असेल हे आपल्याला माहीत होणार आहे. तसं पाहायला गेलं तर गिरीश बापट यांच्या जाण्याने पुण्यातील भारतीय जनता पार्टीचे खूप नुकसान झाले आहे. बापट यांची जागा भरून काढणारं नेतृत्व सध्या भारतीय जनता पार्टीकडे नाहीये, परंतु त्यांच्याच मुशीत तयार झालेले आणि पुण्याच्या राजकारणात आपलं वरदहस्त असणारे माजी महापौर मुरलीधर अण्णा मोहोळ हे यंदाच्या निवडणुकीत भाजपचा पुण्याचा गड राखण्यासाठी पूर्ण ताकदीने मैदानात असणार आहेत. या अगोदर 2019च्या लोकसभा निवडणुकीत देखील मोहोळ यांचं नाव हे चर्चेत होतं, परंतु त्यावेळी या मतदारसंघाची उमेदवारी ही गिरीश बापट यांना देण्यात आली. बापट साहेब त्या निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिक्याने लोकसभेवर निवडून गेले होते, परंतु त्यांच्या जाण्याने या मतदारसंघाची धुरा यंदाच्या निवडणुकीत मुरलीधर मोहोळ हे सांभाळणार आहेत. तसं पाहायला गेलं तर मुरलीधर अण्णा मोहोळ यांची पुण्याच्या राजकारणात चांगली अशी ताकद दिसून येते. तसेच संपूर्ण मतदारसंघात त्यांचा चांगला असा दांडगा जनसंपर्क आहे. कोरोना काळामध्ये त्यांनी केलेले काम हे उल्लेखनीय आहे आणि मधल्या काळात उत्कृष्टरित्या नियोजित केलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमुळे ते पुण्यातील घराघरात पोहोचले आहेत. याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते अगदी जवळचे समजले जातात. त्यामुळेच पुणे लोकसभा मतदारसंघाची यंदाची उमेदवारी मुरलीधर अण्णा मोहोळ यांनाच मिळणार हे जवळपास निश्चित आहे आणि त्याच निमित्ताने ते तयारीला देखील लागलेले दिसत आहेत.
मुरलीधर मोहोळ यांचा राजकीय इतिहास पाहायचा म्हटलं तर 2007 साली ते पहिल्यांदा कोथरूडमधून नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर 2009च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी खडकवासला विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर लढवली होती, परंतु त्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला. त्यानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील कोथरूड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांनी शर्तीचे असे प्रयत्न केले होते, परंतु त्यामध्ये त्यांना अपयश आलं. त्यानंतर 2017 साली ते पुन्हा एकदा नगरसेवक म्हणून पुणे महानगरपालिकेवर निवडून गेले आणि त्याचवेळेस त्यांची स्थायी समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली. तर पुढे 2019 साली पुण्याच्या महापौरपदी देखील त्यांची वर्णी लागली. तर 2021मध्ये भाजपच्या प्रदेश सरचिटणीस पदाची संधी त्यांना मिळाली. तसं पाहायला गेलं तर मुरलीधर अण्णा मोहोळ हे भाजपचे एकनिष्ठ नेते आहेत. तसेच सध्याच्या घडीला पुण्याच्या राजकारणावर त्यांची चांगली अशी पकड आहे. पुण्याचे महापौर म्हणून त्यांनी आपली चांगली अशी छाप या मतदारसंघावर पाडली आहे. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मोहोळ हे एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट म्हणून मैदानात असणार आहेत. त्यामुळे कसब्याच्या पराभवाचा भाजपवर बसलेला शिक्का ते यंदाची लोकसभा निवडणूक जिंकत पुसून दाखवू शकतात. त्यामुळेच भाजपमधील इतर इच्छुक उमेदवारांपेक्षा मोहोळ हे सर्वाधिक वरचढ दिसून येतात. याचबरोबर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत विरोधी उमेदवार म्हणून आमदार रवींद्र धंगेकर हे मैदानात असणार आहेत. त्यामुळे गत विधानसभा पोटनिवडणुकीतील झालेली चूक पाहता धंगेकरांना चांगली लढत देईल असा तगडा उमेदवार भाजपला या मतदारसंघातून हवा आहे आणि तो मुरलीधर मोहोळ हा एकमेव असू शकतो. एकूणच भारतीय जनता पार्टीचा पुण्याचा गड राखण्याची जबाबदारी याच निमित्ताने मुरलीधर मोहोळ यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. त्यामध्ये ते यशस्वी होतील का हे येत्या काही दिवसातच आपल्याला समजून येईल. तर दुसरीकडे काँग्रेसमधून लोकसभेची उमेदवारी आमदार रवींद्र धंगेकरांना मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदाची पुणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. धंगेकरांचा देखील या मतदारसंघामध्ये प्रचंड असा दांडगा जनसंपर्क आहे. आपल्या काम करण्याच्या पद्धतीमुळे ते संपूर्ण पुण्याला परिचित आहेत. तसेच सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांची जाण आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याची कुवत ही धंगेकरांकडे आहे. याचबरोबर प्रदीर्घ राजकारणाचा अनुभव त्यांच्या साथीला असल्या कारणाने ते या निवडणुकीत वरचढ देखील ठरू शकतात. पुण्यामध्ये काँग्रेसचे जवळजवळ संपलेलं अस्तित्व रवींद्र धंगेकरांनी जिवंत केले आहे. त्यामुळे गत कसबा पोटनिवडणुकीसारखा यंदा देखील पुणे लोकसभा मतदारसंघावर ते काँग्रेसचा झेंडा फडकवू शकतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. रवींद्र धंगेकर यांची राजकीय कारकीर्द पाहिली तर नगरसेवक म्हणून त्यांना प्रदीर्घ असा अनुभव आहे. तसेच 2009 आणि 2014 साली त्यांनी कसबा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तिकिटावर लढवली होती, परंतु त्या दोन्ही निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर गेल्या वर्षी झालेल्या कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत ते काँग्रेसकडून मैदानात होते आणि त्या निवडणुकीत त्यांनी 25 वर्ष भाजपची एक हाती सत्ता असलेला कसब्याचा बालेकिल्ला जिंकला होता. अशातच यंदाच्या पुणे लोकसभेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा ते भारतीय जनता पार्टीला धक्का देण्याच्या तयारीत आहेत. त्याच अनुषंगाने ते जोरदार तयारीला देखील लागले आहेत. त्यामुळे धंगेकर विरुद्ध मोहोळ अशी तगडी फाईट पुणेकरांना यंदा पाहायला मिळणार आहे.
या अगोदरच्या दोन लोकसभा निवडणुका पाहिल्या तर त्या अगदी एकतर्फी झाल्या होत्या, परंतु यंदा मात्र पुण्याची निवडणूक ही अतिशय चुरशीची होणार यात कोणतीच शंका नाहीये. तसेच या निवडणुकीत कोणता उमेदवार विजयी होईल याचा अंदाज कोणताच राजकीय विश्लेषक लावू शकणार नाही. पुणे लोकसभा मतदारसंघाचा विधानसभा निहाय आढावा घ्यायचा म्हटलं तर पुणे लोकसभा मतदारसंघातील 6 आमदारांपैकी एकमेव रवींद्र धंगेकर हेच महाविकास आघाडीचे आमदार आहेत, अन्यथा पाचही मतदारसंघातून महायुतीचे आमदार आहेत. त्यामुळे महायुतीची या मतदारसंघामध्ये चांगली अशी ताकद दिसून येते. तसेच या मतदारसंघातील नगरसेवकांची संख्या देखील ही भारतीय जनता पार्टीकडे जास्तीची दिसून येते. याचबरोबर अजित पवार हे महायुतीसोबत असल्यामुळे पुण्यामध्ये भाजपची ताकद ही अजूनच वाढली आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींचा फायदा मोहोळ यांना या निवडणुकीत होणार आहे. तर दुसरीकडे मी पुणेकर जनतेचा उमेदवार आहे असं नेहमी सांगणाऱ्या रवींद्र धंगेकरांना पुण्याची सर्वसामान्य जनता यंदा देखील साथ देईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संपूर्ण मतदारसंघात धंगेकरांशिवाय महाविकास आघाडीचा आमदार नसला तरी आपल्या कामाच्या जोरावर धंगेकरांनी या मतदारसंघामध्ये आपलं चांगलं नाव तयार केलं आहे. तसेच विविध मतदारसंघात देखील महाविकास आघाडीची थोडीफार प्रमाणात ताकद देखील दिसून येते. त्यामुळे त्याचा फायदा धंगेकरांना यंदाच्या निवडणुकीत होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे हे दोन्ही उमेदवार शेरा सव्वा शेर आहेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. एकूणच पुणे लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात हे दोन्ही तगडे असे पैलवान असल्या कारणाने बऱ्याच वर्षानंतर या मतदारसंघाची निवडणूक ही अतिशय चुरशीची पाहायला मिळणार आहे. त्यामुळे पुणे लोकसभा मतदारसंघाची यंदाची कुस्ती कोण जिंकणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत पुणे मतदारसंघाचा पुढचा खासदार कोण असेल असं आपणाला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.